ओय, काय रे तुझं नाटक?
ए, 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 माझ्या नादाला लागायचं नाही. माझा मामा कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
बोलो.
हा?
बोलो.
बोलो, बोलो, चल. तुम्ही थांबा, थांबा, थांबा.
तुझ्या मामाला बघायचं.
तुमच्यात हिंमत असेल 5 मिनिट इथंच थांबा.
थांबलो, इथंच आहे.
अजिबात हाल नको तू.
हालत नाही, इथंच आहे, इथंच.
ए, जिंदा इथंच थांब तू. लाख अडचणी पर्याय एकच. मामा, तुमच्यात हिंमत असेल तर इथंच थांबा, आलोच मी. मामा, आपला राडा झालाय, मला मारल्या चार जणांना. चलतो आधी.
अरे बाबा, ही रोजची झाल्या तुझी भांडणं. मला जरा सुखानं थांबू दे, मी काय येत नसतोय. जा बाबा जा.
येत नाहीस का तू? एकटा का बी एकटा बघतोस. मामा, हेच आहेत बघ.
लय बी मामा बघितले, पण असला कुणाचा मामा नसल. असला असता वय झिंजाळ्या लोकांचा मला मार खाऊ घातलाय तो तुझ्या जिंदगीवर.
नी की तू पैलवान लोकांच्यात मला मारायला. परत मला बोलवू नकोस. तुझ्यामुळे माझा हात मोडलाय, डोकं फुटलंय. आज बायको घरात घेत नाही.